O S news, प्रवास सत्याचा.
शिर्डीनजीकच्या केलवड येथे काल अल्टो कार आणि कंटेनर यात भीषण अपघात होऊन शिर्डी येथील रहिवासी प्रज्वल संजय जगताप वय वर्ष वीस या युवकाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने शिर्डीसह पंचक्रोशीत मोठी हळहळ व्यक्त होत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातात अल्टो कारचा चक्काचूर झाला असून अपघातानंतर कंटेनरही उलटला गेला आहे. लोणी येथून शिर्डीच्या दिशेने येत असताना हा अपघात घडला असून जखमींना तातडीने श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी येथे उपचारांसाठी हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी प्रज्वल यास मृत घोषित केले. दरम्यान ही घटना समजताच रात्री उशिरापर्यंत श्री साईबाबा सुपर स्पेशालिटीसमोर ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. शिर्डीतील सामाजिक राजकीय कार्यात अग्रेसर व मनमिळाऊ युवकाच्या अचानक दुर्दैवी मृत्यूने परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत असून आज मोठ्या दुःखद अंतःकरणाने शिर्डी येथील अमरधाम येथे प्रज्वल जगताप याचा अंत्यसंस्कार विधी पार पडला. यावेळी आपल्या लाडक्या मित्रास अखेरचा निरोप देण्यासाठी हजारो युवक आणि नातेवाईकांनी प्रज्वलला अखेरची श्रद्धांजली वाहिली. तर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही जगताप कुटुंबाच्या दुःखात सहभागी होत श्रद्धांजली वाहिली आहे.
समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.